कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये यावेळी एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळाली. अनेक उमेदवारांनी स्वतःचे मोबाईल ॲप बनवले आणि त्यातून ते मतदारांना माहिती देत होते. कोणाचा प्रभाग कोणता, बूथ कुठे आहे, मतदार यादीत नाव कुठे आहे, हे सगळं अगदी दोन तीन क्लिकमध्ये उपलब्ध होतं. मतदारही ते वापरून खुश होते. माहिती मिळवण्यासाठी आता कोणाकडे विचारण्याची, सरकारी वेबसाईटवर भटकण्याची गरज उरली नव्हती. पण मग प्रश्न असा, सरकारने हे आधी का केलं नाही? मतदार हा लोकशाहीचा राजा, त्याला स्वतःबद्दलची माहिती मिळवण्यासाठी त्रास का व्हावा? आज सरकारी ॲप्स आणि वेबसाईट्स आहेत, पण त्यात माहिती शोधायला वेळ लागतो, इंटरफेस क्लिष्ट आहे आणि सामान्य नागरिकांना ते वापरणं कठीण जातं. मोबाईलवर साधं सुटसुटीत मराठीत आणि काही सेकंदात माहिती मिळेल अशी सुविधा आपण अजूनही का देऊ शकलो नाही? ज्या उमेदवारांनी अशा प्रकारचे प्रायव्हेट ॲप तयार केले, त्यांनी खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा समोर आणला. नागरिकांना माहिती सहज आणि जलद मिळणे ही मूलभूत गरज आहे. निवडणुकीच्या काळात मतदाराला आपल्या मतदान केंद्राची किंवा नावाची माहिती मिळवण्यात वेळ घालवावा लागला तर लोकांमध्ये चिडचिड निर्माण होते. अशावेळी उमेदवारांनी बनवलेल्या ॲप्सनी लोकांची मोठी सोय केली. पण मग इथेच अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो. हा उपक्रम उमेदवारांच्या हातात राहिला तर पक्षीय फायद्यावर भर दिला जाण्याची शक्यता आहे. मतदाराच्या डेटाचा गैरवापर होऊ शकतो. म्हणूनच ही जबाबदारी कोणाची, तर इलेक्शन कमिशनची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची. कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये जर एक सार्वजनिक, सर्वांसाठी उपलब्ध आणि सुरक्षित ॲप तयार करण्यात आले तर नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळेल. मतदार क्रमांक, नावाची स्पेलिंग, मतदान केंद्राचे लोकेशन, त्याचे गुगल मॅप लिंक, अपंगांसाठी सुविधा, उमेदवारांची अधिकृत माहिती, हे सगळे एका ठिकाणी आणि एका क्लिकवर. आजच्या डिजिटल भारताच्या काळात हे स्वप्न राहिलेलं नाही. अगदी एका आठवड्यातही असा ॲप तयार होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती. लोकशाही मजबूत व्हायची असेल तर मतदाराला सशक्त करावं लागेल. मतदान हा उत्सव आहे, पण त्याआधी मतदाराला अचूक आणि सोपी माहिती मिळायला हवी. निवडणुकीत गर्दी झाली की उपक्रमांचा बुरखा दाखवणं सोपं असतं, पण जर माहिती हातात आली तर मतदार स्वतःच निर्णय घेऊ शकतो, त्याच्या अधिकारांना तो जागा राहतो आणि त्याचा सहभाग वाढतो. सरकारने आणि निवडणूक आयोगाने हा मुद्दा गांभीर्याने घेण्याची हीच वेळ आहे. भारताच्या लोकशाहीला माहितीचा आधार हवा आणि माहिती सहज हवी. आपण उमेदवारांच्या ॲप्सची वाट का पाहायची? आपला ॲप खुद्द सरकारनेच द्यायला हवं. कुळगाव बदलापूर नगर परिषद हवं तर या डिजिटल बदलाची सुरुवात करू शकते. छोटासा प्रयत्न, पण मोठा परिणाम.